आषाढी एकादशीनिमित्त विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या संतनगरी शेगाव येथे समाधी मंदिरात लाखो भाविकांनी गर्दी केली आहे. संत गजानन महाराज यांच्या समाधी दर्शनासाठी आज सकाळपासूनच आषाढी एकादशीनिमित्त शेगाव येथील संत गजानन महाराज मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडत आहेत. आषाढी एकादशीनिमित्त राज्यातून नव्हे तर शेजारील मध्य प्रदेश, गुजरातमधून लाखो भाविक शेगावात दाखल झाले आहेत. मोठ्या भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशीचे कार्यक्रम शेगावात पार पडत आहेत.
मी शुभम पवार बुऱ्हाणपूरहून आलेलो आहे. आम्ही पंढरपूर आमचं खूप लांब पडतं आणि पंढरपूर आम्हाला वारी करायला जाता येत नव्हती, त्याकरता आम्ही इथं गजानन महाराजचे दर्शन करायला काल रात्री इथं आलेलो आहे. आम्ही रात्री इथं रातभर थांबले हॉटेलवर आणि दर्शन वगैरे व्यवस्थित झाले. एकदम फार व्यव- चांगली व्यवस्था आहे इथं.
काय साकडं घातलं?
आम्ही हे साकडं घातलं देवाला की सर, आपण हिंद आपण हिंदू लोक आहे, सर्वे भवन्तु स सुखिनः सर्वे संतु निरामया. त्या भावनाने आपण सर्वांकरता कल्याणची गो मांग केली देवाला आणि सर्वांचं सर्व भलं हो.
एकादशी निमित्त आम्ही अ, पंढरपूरला जाऊ शकलो नसल्यामुळे प्रति पंढरपूर श्री गजानन महाराज शेगाव येथे लातूरहून औसा तालुका येथे दर्शनासाठी आलेलो आहेत मी आणि आमचे मित्र. आज इथले दर्शन घेऊन पंढरपुराचं दर्शन झालं असं आम्ही मानतो आणि इथले पूर्ण अ, शेगाव गजानन महाराजाची स्वच्छता, इथलं सगळं हे पाहून आम्हाला एकदम खूप चांगलं वाटलं. इथली शिस्त, इथले सर्व अ, इथलं व्यवस्थापन, इथलं सगळं कामकाज, या सर्वांचं आम्हाला अ, एकदम अ, मनाला भाव असत.
काय साकडं घातलं?
अ, बळीराजा सर्व सुखी ठेवावं, सर्व शेतकरी राजांना, जनतेंना सुखी ठेवावं असे आम्ही साकडं घातलं गजानन महाराजांना.
श्री संत गजानन महाराज मंदिरातील शिस्त आणि स्वच्छतेबाबत भाविकांनी तोंड भरून कौतुक केले. सायन दैनिक खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, संतनगरी शेगाव.